बेस्ट वाचवण्यासाठी सर्व पक्षांच्या आमदारांना, सर्व पक्षांचा, म्हणजे का खास एक पक्ष असा राहिला नाही, मी कळवलेलं आहे, सगळी माहिती पाठवलेली आहे. जवळजवळ 13 सध्याच्या मंत्र्यांकडे मी माहिती पाठवलेली आहे आणि बेस्ट वाचवण्यासाठी मी त्यांना आव्हान केलेलं आहे. दुर्दैव असं की हे जे 7-8 दिवस विधानसभेचं अधिवेशन चालू असताना चुकूनही कोणी बेस्टचा विषय काढला नाही, हे आपलं दुर्दैव असं मला वाटतं. आणि म्हणून आपले ईमेल, आपली मागणी ह्या सर्व लोकांकडे गेली पाहिजे आणि ह्या अधिवेशनात 28 तारीखपर्यंत बेस्टचा विषय आला पाहिजे. बेस्ट वाचवा, बेस्टच्या 4000 बसेस आणा, बेस्टचे 35,000 कामगार परत नेमा, वेटलीचं ताबडतोब बंद करा. तो चुकीचा चुकून आलेला तो विषय आहे किंवा तो प्रयोग आहे, तो फसलेला आहे. आणि म्हणून ह्या 48,000 लाख काम मुंबईकरांसाठी आणि सर्वांसाठी ही 100 वर्षाची दैदिप्यमान इतिहास असलेली बेस्ट वाचवा, अशा तऱ्हेचे मेसेजेस तुमचे मुख्यमंत्र्यांना गेले पाहिजे, अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि हाच माझा वाढदिवस साजरा झाला असं मी समजेन.